नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक परीक्षेला हमखास येणाऱ्या गणितांची ही सिरीज चालू आहे आणि त्यामधलं हे सातवं गणित जे आहे पूर्ण वर्ग पद्धतीने कसं वर्गसमीकरण सोडवायचं यावर आपण आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, इम्पॉर्टंट सिरीज आहे, सातवं गणित आहे, तर हे गणित आपण बघूयात. जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा, पूर्ण वर्ग पद्धतीने कशा प्रकारे आपण वर्गसमीकरण सोडू शकतो यावर चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तिसरे पद काढायचा प्रश्न असतो. आता हे जे तिसरे पद आपल्याला काढायचं असतं, तिसरे पद काढण्यासाठी पुस्तकामध्ये एक मेथड आहे, तर त्यावर मी चर्चा करणार आणि नंतर जी मेथड पुस्तकामध्ये नाहीये पण सोपी पद्धत आहे तिच्यावर पण शेवटी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण काही गणित बघूयात. बघा, हे जे गणित आहे एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस, तर याच्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट तिसरे पद काढायचे असते. म्हणजे समजा ह्या वजा वीसाला काढून आपण आणखी ते तिसरं एक पद टाकलं तर इथे पूर्ण वर्ग आपल्याला मिळेल. कसं? तर त्यासाठी काय करायचं, ही जी पहिली दोन पदं आपल्याला या ठिकाणी दिलेली असतात, पहिली दोन पदं एक्स वर्ग अधिक एक्स, तर याच्यामध्ये समजा तिसरे एक्स वर्ग एक्स वर्ग अधिक एक्स मध्ये समजा आपण जर के मिळवला तर आपल्याला एक्स अधिक ए कंसाचा वर्ग मिळेल. म्हणजे डायरेक्ट वर्ग आपल्याला वर्ग अशा प्रकारे आपल्याला पूर्ण वर्ग मिळेल. ठीक आहे, तर इथं आपण काय करायचं आता कॅल्क्युलेशन करून बघा. पहिली पायरी काय, एक्स वर्ग अधिक एक्स फक्त अधिक के करायचंय आणि बरोबर एक्स अधिक ए कंसाचा वर्ग आपल्याला करायचा आहे. वाय असेल तर वाय अधिक ए कंसाचा वर्ग. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त याला काहीतरी कॅल्क्युलेट करून जुगाड करून के ची किंमत काढणं गरजेचं आहे. तर ती कशी काढायची बघा, इथं एक्स वर्ग अधिक एक्स अधिक के जसंच्या तसं राहील. आता इथं एक्स अधिक ए कंसाचा वर्ग, आपल्याकडे सूत्र आहे ए अधिक बी कंसाचा वर्ग, याचा विस्तार होतो ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग, या सूत्राप्रमाणे याचा विस्तार होतो. ओके, तर आपल्याला या सूत्राप्रमाणे या एक्स अधिक ए चा विस्तार करायचा आहे. मग तो कसा होईल, एक्स अधिक ए चा वर्ग. तर इथं मी काय केलं, ए चा वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग, इथं पहिला एक्स आहे, मग इथे येणार एक्स चा वर्ग अधिक दोन गुणिले ए बी, ए बी म्हणजे या दोघांचा गुणाकार एक्स आणि ए, एक्स आणि ए चा गुणाकार काय झाला एक्स ए किंवा ए एक्स म्हणा किंवा एक्स ए म्हणा, अधिक बी चा वर्ग, बी म्हणजे दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद ए आहे म्हणून त्या ए चा वर्ग म्हणजे एक्स वर्ग अधिक दोन एक्स ए अधिक ए वर्ग. इथे येईल एक्स वर्ग अधिक दोन एक्स ए अधिक ए चा वर्ग झालं. आता मला काढायचे के ची किंमत. आता इथं तिसऱ्या नंबरला के आहे आणि इथं तिसऱ्या नंबरला ए वर्ग आहे, म्हणजे के ची किंमत मिळते ए वर्ग, पण के ची किंमत ए च्या स्वरूपात नको, एखादी संख्या पाहिजे. मग त्याच्या अगोदर मला ए ची किंमत काढावी लागेल. मग ए आणखी कुठे आहे बघा, इथे बघा, इथे आपल्याकडे ए आहे.
आणि इथे आपल्याकडे एक्स आहे एच्या जागेवर, तर ही दोन्ही दोघे जण सुद्धा आपल्याकडे सारखे असणार. मग आपण इथं काय लिहू शकतो, असं लिहू शकतो दोन एक्स ए बरोबर एक्स. आता इथं कॅल्क्युलेशन करून ए ची किंमत काढायची, नंतर के ची. बघा मग ए बरोबर काय झालं, एक्स आपल्या जागेवर दोन एक्स गुणिले इकडे आले भागिले दोन एक्स. मग ए ची किंमत मला काय मिळाली, एक्स एक्स गेला एक छेद दोन मिळाली. ए ची किंमत मला मिळाली एक छेद दोन. आता मला के ची किंमत काढायची, के काय मिळेल बघा, के ची किंमत काय असते, ए चा वर्ग. के म्हणजे काय असतो बाबा, ए चा वर्ग. ए ची किंमत एक छेद दोन आहे, मग इथं लिहायचं एक छेद दोनाचा वर्ग. एक छेद दोनाचा वर्ग काय बाबा, एकाचा वर्ग एक, दोनाचा वर्ग चार. अशा प्रकारे मी तिसरं पद काढलेलं आहे. तर तिसरं पद काढण्याचं आणखी एक सूत्र तुमच्याकडे आहे. तिसरं पद काढण्यासाठी तुम्ही आणखी एक सूत्राचा वापर करू शकता. बघा तिसरे पद काढायचं एक सूत्र आणखी एक, ते पण तुम्हाला मी सांगतो. तिसरे पद, तर तिसरे पद काढायचं सूत्र काय असतं, एक छेद दोन गुणिले एक्स चा सहगुणक. म्हणजे एक्सच्या शेजारी कोण आहे, एक्स चा सहगुणक, सहगुणक आणि त्याचा वर्ग, हे एक सूत्र आहे, बरोबर. म्हणजे हे जे कॅल्क्युलेशन करून जुगाड करून आपण एक छेद चार काढलं, तर हे एक छेद चार काढण्यासाठी ही एक पद्धत आहे जी जुन्या अभ्यासक्रमामध्ये होते. तर ही पद्धत काय बाबा, एक छेद दोन गुणिले एक्स चा सहगुणक. आता एक्सच्या शेजारी काहीच नाही म्हणजे एक आहे, म्हणजे गुणिले एकाचा वर्ग. मग एक छेद दोन गुणिले एक किती झालं, एक छेद दोन, आणि त्याचा केला वर्ग, एकाचा वर्ग एक, दोनाचा वर्ग चार, एक छेद चार उत्तर आलं. म्हणजे या पद्धतीने पण आपण तिसरं पद काढू शकतो. चला आता आपण काय करू, पुढे जाऊयात. आता पुढे आपल्याला काय करायचे, एक्स ची किंमत काढायची, हे समीकरण सोडवायचं. इथे काय आहे, एक्स वर्ग अधिक एक्स, बघा एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य. आता हे जे एक छेद चार आलेले आहेत, तर ह्या एक छेद चाराला याच्यामध्ये मिळवायचं आणि वजा करायचं. कसं बघा, एक्स वर्ग अधिक एक्स हे तिसरं पद आहे ना, मग दोन पदांनंतर तिसऱ्या वेळेस लिहायचं एक छेद चार अधिक एक छेद चार लिहायचं आणि नंतर वजा एक छेद चार लिहायचं आणि हे वजा वीस जसेच्या तसे बरोबर शून्य. समजलं इथपर्यंत काय केलं आपण? बघा एक्स वर्ग अधिक एक्स जसेच्या तसं, त्याच्यानंतर हे अधिक चा एक छेद चार मिळवले आणि नंतर ह्या एक छेद चाराला वजा करायचं, म्हणजे अधिक करायचं वजा करायचं, समीकरण संतुलित राहणार आणि हे वजा वीस. आता एक काम करायचं, आता याच्यामध्ये हे पहिले जे तिघ जण आहेत यांचा एक विचार वेगळा करायचा आणि हे दुसरे दोघ जण आहेत यांचा विचार वेगळा करायचा. कसा, यांना कंसात घ्यायचं, यांना कंसात कसं घ्यायचं, पहिल्याचं वर्गमूळ, मधल्याचं चिन्ह आणि शेवटच्याचं वर्गमूळ. पहिल्याचं वर्गमूळ एक्स वर्गाचं वर्गमूळ आलं एक्स, मधल्याचं चिन्ह एक्सच्या अगोदर अधिक आहे म्हणून अधिक, आणि शेवटच्याचं वर्गमूळ एकाचं वर्गमूळ एक, चाराचं वर्गमूळ दोन, एक छेद दोन आणि कंसाचा वर्ग करायचा. म्हणजे तुम्ही एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग केला की तुम्हाला हे उत्तर मिळणार. आणि त्याच्यानंतर इथे बघा, इथे काय कॅल्क्युलेशन होईल, वजा एक छेद चार वजा वीस छेद काहीच नाही म्हणजे एक.
काय होतं बघा उत्तर इथं, वजा एक गुणिले एक वजा एक, चार गुणिले वजा वीस वजा ऐंशी आणि भागिले चार एक चार, वजा वजा ऐंशी, ऐंशी आणि एक किती झाले एक्क्याऐंशी, फक्त वजा एक्क्याऐंशी भागिले चार म्हणजे इथं तुमच्याकडे येईल वजा एक्क्याऐंशी भागिले चार बरोबर शून्य झालं. आता इथे बघा सूत्र येतं आपल्याकडं, एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग वजा एक्क्याऐंशी आणि चार, दोघांची वर्गमुळे जर काढली तर एक्क्याऐंशीचं नऊ येतं, चाराचं दोन येतं आणि कंसाचा वर्ग करायचा बरोबर शून्य. आता इथे एक सूत्र आहे ए वर्ग वजा बी वर्ग आणि त्याचा विस्तार कसा असतो आपल्याला माहिती आहे बघा, ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा विस्तार असतो ए अधिक बी आणि ए वजा बी, अशा प्रकारे आपण बघतोय सूत्र बरोबर. ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए अधिक बी ए वजा बी, म्हणजे एका कंसात दोघांची बेरीज आणि दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी. मग आपण तसं करूयात, एका कंसामध्ये दोघांची बेरीज करू, या दोघांची बेरीज म्हणजे एक्स अधिक एक छेद दोन अधिक नऊ छेद दोन आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी एक्स अधिक एक छेद दोन वजा नऊ छेद दोन झालं बरोबर शून्य. आता काय होईल, एक्स अधिक दोन तर एकदाच लिहू आपण आणि वरती बघा छेद एकदा लिहिला समान आहे आणि एक अधिक नऊ किती दहा झाले. पुढच्या कंसामध्ये एक्स बघा एक वजा नऊ किती झाले वजा आठ आणि भागिले हे दोन एकदाच लिहू बरोबर शून्य. आता आपल्याकडे उत्तर येईल एक्स अधिक बे पंचे दहा म्हणून पाच आणि एक्स वजा बे चौक आठ बरोबर शून्य. पुढे दोन उत्तर येतील आपल्याकडं, एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स वजा चार बरोबर शून्य, अधिक पाच हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा पाच आणि वजा चार हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक चार. तर अशा प्रकारे पूर्ण वर्ग पद्धतीने आपल्याला समीकरण सोडवता येऊ शकतं आणि या पद्धतीची गणितं आपल्याला हमखास येऊ शकतात. पण शक्यतो म्हणजे आतापर्यंत खूप कमी वेळा आलेला आहे, परंतु यावेळेस पण येण्याची शक्यता आहे. कारण कसं आहे, कमी वेळा जरी हा प्रश्न आला असला तरी येण्याची शक्यता दाट आहे, कारण तीन पद्धती आहेत आपल्याकडे खूप इम्पॉर्टंट आहेत दुसऱ्या प्रकरणामध्ये. एकतर अवयव पद्धत, सूत्र पद्धत आणि पूर्ण वर्ग पद्धत. या तिघांपैकी कुठल्याही एका पद्धतीवरती किंवा दोन पद्धतीवरती आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे ही पद्धत सुद्धा आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकी इतरही समीकरणं सोडवायची आहेत. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट, पहिला याचा स्क्रीनशॉट घ्या, नंतर तुम्हाला ती गोष्ट सांगतो. येस, बघा मित्रांनो, तुम्हाला जर गणित विषय अवघड जात असेल, गणित भाग एक आणि दोन मध्ये कमी मार्क मिळवत असतील मिळत असतील आणि जास्त मार्क मिळवायचे असतील तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या ॲपवरती, आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi, या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स आपण बनवलाय गणित भाग एक आणि दोनचा. तर यामध्ये काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर आपण तीन चार व्हिडिओ बनवलेले आहेत.
आणि त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण त्या व्हिडिओमध्ये चर्चा केली आहे. त्याचबरोबर आपण आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह लेक्चर घेत असतो, गणितावर चर्चा करत असतो आणि या ॲपमध्ये ज्या काही व्हिडिओ आहेत त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या सहामाही परीक्षेसाठी सुद्धा होऊ शकतो, तुमच्या शाळेच्या पूर्व परीक्षेसाठी सुद्धा होऊ शकतो आणि बोर्डाच्या परीक्षेसाठी तर शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. किती रुपयामध्ये? फक्त एकोणपन्नास रुपये. फक्त एकोणपन्नास रुपये प्रत्येक महिन्याला तुम्ही त्या कोर्ससाठी पैसे भरू शकताय आणि तुम्ही गणिताचा अभ्यास करू शकताय, गणिताचे लेक्चर्स अटेंड करू शकताय. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. तुम्ही आपल्या ॲपवरती जा आणि आपला कोर्स परचेस करा आणि त्याचबरोबर आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून, अ, त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.